मोठं झाड आहे. गाडी पडल्या, गाडी पडल्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या चक्रीवादळामुळे म्हणजेच रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनसाठी पोषक परिस्थिती तयार झाली असून मान्सूनचा प्रवास जलद गतीने सुरू आहे. मान्सून एकतीस मे दोन हजार चोवीसला केरळला दाखल होणार असा अंदाज देण्यामध्ये आला आहे. तसेच दहा जूनच्या सुमारास कोकणसहित मुंबईमध्ये मान्सून पाऊस पोहोचणार अशी माहिती I am D बीच्या माध्यमातून आज समोर आली आहे. तसेच पंधरा मेच्या सुमारास पुणे, अहमदनगर आणि नाशिक समेत मध्य महाराष्ट्रामधील काही भागामध्ये आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मान्सून पाऊस दाखल होणार असे देखील सांगण्यामध्ये येत आहे. तथापि हे चक्रीवादळ निवल्यानंतरच मान्सूनच्या प्रवासाचे पुढील दशा आणि दिशा समजेल अशी माहिती तज्ज्ञांनी दिली आहे. सध्याच्या स्थितीनुसार मात्र दहा जूनच्या सुमारास मान्सूनचे आपल्या राज्यामध्ये आगमन होण्याची अगदी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र तत्पूर्वी राज्यामध्ये पूर्वमोसमी पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर राजधानी मुंबईमध्ये आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. मुंबईसह कोकणामध्ये पावसाची शक्यता कायम राहणार आहे. आगामी चोवीस तासामध्ये या भागामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते असे I am D बीने आपल्या नवीन बुलेटिनमध्ये काल स्पष्ट केले आहे. याबरोबरच मुंबई शहर आणि उपनगरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज देण्यामध्ये आला आहे. दरम्यान काल विदर्भामध्ये वादळी पावसाची जोरदार बॅटिंग झाली आहे. अचानक आलेल्या वादळामुळे विदर्भातील चार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार विदर्भ विभागातील अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या मुसळधार पावसाचा फटका बसला आहे. यामुळे शेतकरी बांधवाच्या उन्हाळी पिकांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. यामुळे आधीच संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना या वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसला असून अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जोपासलेले शेती पीक डोळ्यादेखत वादळामुळे वाया गेले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे यामुळे नुकसान झाले आहे. याबरोबरच या वादळामुळे घरांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. झाडे उपटून पडले आहेत तर शेतींचे देखील मोठे नुकसान झाले आहे. एकंदरीत मान्सून आधीच महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचे थैमान सध्या पाहायला मिळत आहे. तर मग अशा प्रकारची एक हवामानाबद्दलची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.